दर्शक हो नमस्कार, वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी अपडेट 26 September 2025 सायंकाळची स्थिती. उजनीच्या पर्जन्य क्षेत्रात सध्या पावसाला पुन्हा सुरुवात झालेली आहे. त्यामुळं उजनी धरणातून सोडण्यात येणारा पाण्याचा विसर्ग हा पुन्हा 40,000 क्युसेक इतका करण्यात आलेला आहे. हा विसर्ग सकाळी 20,000 क्युसेक करणार होता. मात्र पुढील 2 दिवस हवामान खात्यानं असा अंदाज वर्तवला आहे की सोलापूर जिल्ह्यासह पुणे व आजूबाजूच्या परिसरामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस कोसळू शकतो. हे पाहता आणि सध्या सुरू झालेला पाऊस पाहता उजनी धरणामधून भीमा नदीच्या पात्रामध्ये पुन्हा 40,000 क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. दौंडची जी आवक आहे ती 9,000 क्युसेकची आहे. मात्र धरण परिसरामध्ये पुन्हा पाऊस सुरू झालेला आहे, त्यामुळं विसर्ग वाढण्यात आलेला आहे. वीरमधला विसर्ग मात्र कायम तसाच 3200 क्युसेकचा तोच आहे. दरम्यान उजनी धरणातला एकूण पाणीसाठा हा 120.83 TMC आणि यातलं उपयुक्त पाणी 57.17 TMC इतकं आहे. धरणामधून सध्या भीमा सीना जोडकालयामध्ये 200, सीना माढा योजनेमध्ये 180 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. आज दिवसभर सकाळपासून उजनी जलाशयावर मध्यम स्वरूपाच्या पावसाची नोंद आहे. तसेच उजनीच्या परिसरामध्ये सुद्धा आज पाऊस कोसळत होता. दरम्यान हवामान खात्यानं 27 आणि 28 हे 2 दिवस सोलापूर जिल्ह्यासह आजूबाजूच्या परिसरामध्ये चांगला पाऊस कोसळेल असा अंदाज व्यक्त केला आहे. रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यामुळं सध्या म्हणजे सगळीकडे खबरदारी बाळगण्याच्या सगळ्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत.